तर मित्रांनो, आता फक्त सायलेंट व्हिडिओ बघा सगळ्या मच्छीचा.
माणसं नाही माणसं घाबरते.
तर जस्ट मी शूट करत होतो आणि पाऊस चालू झाला आहे. अचानकच पाऊस चालू झाला आहे. म्हणजे असा पाऊस येत आहे की सुकलेले Bombil सगळे भिजतील. हे बघा, हे आता सुकत टाकलेले आहेत Bombil आणि हे पण ऑलमोस्ट रात्री घातलेले आहेत आणि हे सुकलेले आहेत ते सगळे भिजून जातील आता जर असाच पाऊस राहिला तर. आणि म्हणून आता हे सगळे Bombil आता काढत आहेत, कारण सगळे भिजून जाऊ नये म्हणून, हे भिजेल म्हणून पूर्ण काढायला लावलं आहे यांनी.
हा. काढायला लावलंय. काय करायचं तिकडं? आकाली 2 वाजता मच्छी लावायला येतात.
जस्ट आत्ता जस्ट मी शूट करायला लागलेलो, त्या बाजूला अचानक पाऊस चालू झाला.
आम्ही 2 वाजता मच्छी लावायला येतात, त्याचा आखाली तिकडे मच्छीचं काय ना नुकसान झाले आम्हाला तेच बरोबर बरोबर. काय करायचं?
आत्ता हे बघा, हे ढगाला ह्यातूनच पाऊस येत आहे. ढग त्या बाजूला मिळत नाही, फक्त याच बाजूला आहे. तिथेच ऑलमोस्ट पूर्ण भिजणार होता तेवढा पाऊस होता, पण तिथे एक शेल्टर मिळालं ना म्हणून तिकडे थांबलेलो 2-4 मिनिटं. आता ही एवढी मच्छी जी सुकत टाकलेली होती ती पूर्ण सुकलेली आहे ती तेवढी. आणि या आता सगळं सुकून झालेलं आहे, ह्या मच्छी सगळ्या काढत आहेत. आणि हे वाकटेच आहेत ना?
हा.
हां, ह्या वाकटे जे आहेत त्या आजच सुकत टाकलेल्या आहेत. आता हे काढतील कधी?
आता सुकेल तेव्हा अजून त्याला लांब असेल. ते बघ, ते सुकलेले आहे वर वरती वर.
हो, त्या ना
हा.
त्या पुढे जे सुकत आहेत ना त्या तशा सुकल्यानंतर मग हे पूर्ण काढतील सगळे.
हम्म.
आणि तिकडे जरा कुत्र्यांचं भांडण चालू आहे, थोडं लांब जर दिसलं तर.
ते बघ, पाण्यात पाण्यात मस्त येईल सज्जना.
पाण्यात मच्छी खेळत, म्हणजे मच्छीसाठी भांडत आहेत.
ए कुत्रा व्हिडिओ पाणी मी ना.
दोंडेरी आहेत असं.
हा, हे दोंडोरी.
ही एवढी सगळी मच्छी आता सुकत टाकलेली थोडा वेळ आधी.
सगळी सुकलेली मच्छी अशा प्रकारे टोपलीत भरून घेऊन जात असतात. अशाच आणखी व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा.